नमस्कार, मी प्रवीणा झांबरे. तर आज मी टमाट्याचा पराठा बनवणार आहे. त्यासाठी दोन टमाटे मी मिक्सरला बारीक वाटून घेतले ते. त्यात दोन हिरव्या मिरच्या, थोडं धनं, जिरे, लसूण घालून छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे. एक कांदा बारीक चिरून घेतला, थोडीशी कोथिंबीर घेतली, दोन चमचे तांदळाचं पीठ आहे, एक वाटी गव्हाचं पीठ आहे. तर आपण आता हे सगळं ह्यात टाकून घेऊया. ही कोथिंबीर आणि कांदा हे पण ह्यात टाकून घेतलं मी. थोडीशी हळद टाकून घेतली. आता ह्यात मी कुठला सुद्धा मसाला वापरणार नाही, फक्त धने पावडर एक चमचा वापरणार आहे. मी टमाटर बारीक करताना हिरवी मिरची पण वापरलेली आहे, म्हणून मग थोडीशी लाल चटणी वापरणार आहे. चवीनुसार आपल्याला ह्यात मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान असा आता आपल्याला पिठाचा गोळा तिंबून घ्यायचा आहे. अगोदर पाणी वतायचं नाही, टमाट्याचं पाणी असतंय, फक्त मिक्स करायचं आहे. लागलं तर पाणी वतायचं आहे, नाहीतर वतायचं नाही. तर छान असा मी गोळा तिंबून घेतलेला आहे. आपण ह्याला पराठा किती लहान आणि किती मोठा त्याच्या अंदाजाने गोळा घ्यायचा आहे. तुम्हाला जर तेलाच्या कागदावर लाटायचं असेल तर तेलाच्या कागदावर लाटा, नाहीतर पीठ लावून लाटलं तरी चालतंय. मी पीठ लावलेलं आहे लाटण्यासाठी. तर बघा आता एवढा मी पराठा लाटून घेतलेला आहे. आपण तव्यावर ह्याला भाजून घेऊया. तर मी पराठा लाटून घेतला आणि थोडंसं तेल पण लावलेलं आहे. आपण ह्याला आता तव्यावर भाजण्यासाठी टाकूया. तर ह्या पण साईडनं छान असं तेल लावून घेऊया. तर दोन्ही साईडनं छान असा मी पराठा भाजून घेतलेला आहे. तर ह्याला एका ताटामध्ये काढून घेतलं. आता दुसरे पण पराठे असेच मी भाजून घेणार आहे. तर दोन्ही साईडनं छान असे मी पराठे भाजून घेतले. तर लहान मुलांना बघा जरा काहीतरी वेगळ्या पद्धतीने केलं तर आवडीने खातील डब्यासाठीही. तर अशा पद्धतीने मी पराठे बनवलेत दही आणि पराठे खाण्यासाठी. तर तुम्हीही अशाच पद्धतीने बनवून बघा टमाट्याचा पराठा. आणि आवडला तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.